आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन मार्फत अक्कलकोट एसटी स्टँड येथे पोलिसांच्या डेमो घेण्यात आला. अक्कलकोट एसटी स्टँड येथे आज दिनांक 10/9/2024 रोजी 10:45 ते 12:05 वाजताच्या दरम्यान श्री स्वामी समर्थ मंदिर येथे भाविकांची वाढती गर्दी, गणेशोत्सव, ईद ए मिलाद व विधानसभा निवडणूक या अनुषंगाने अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी करावयाच्या उपाययोजना मॉक ड्रिलची रंगीत तालीम घेण्यात आली. सदर मॉक ड्रिल दरम्यान अयोध्या लॉज अक्कलकोट येथे दोन दहशतवादी संशयित बॅगसह घातपात करण्याच्या उद्देशाने थांबलेले आहेत असे समजल्याने आम्ही नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण माननीय श्री विलास यामावर, उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना फोनद्वारे कळवून सदर घटनास्थळी गेलो. सदरची जागा निर्मनुष्य करून QRT पथकाच्या मदतीने अयोध्या लॉजमधील दोन दहशतवाद्यांना संशयित बॅग व साहित्यासह ताब्यात घेऊन ATB पथक सोलापूर ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरवेळी माननीय श्री विलास यामावर, पोलीस अधिकारी अक्कलकोट, श्री विनायक मगर, तहसीलदार अक्कलकोट, श्री रवींद्र बनसोडे, आरोग्य अधिकारी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट, ग्रामीण रुग्णालयाकडील ॲम्ब्युलन्स व टीम, नगरपालिकेकडे फायर ब्रिगेड वाहनासह टीम ATB कडील पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, पोसई पाटील, पोसई घुगे, तीन अंमलदार, सुरक्षा शाखेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुराडे, BDDS team, श्वान पथक, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील QRT पथक, RCP पथक क्रमांक 2 व RCB पथक क्रमांक 3, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस अधिकारी 32, पोलीस अंमलदार 43, होमगार्ड, SRPF platoon हे सदर रंगीत तालीममध्ये सहभागी झाले होते. आगामी काळामध्ये अशी एखादी घटना घडल्यास किंवा वस्तू मिळून आल्यास तात्काळ पोलीस ठाणे येथे कळवण्यात यावे असे आवाहन पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र टाकणे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विलास यामावर यांनी केले आहे.
सध्याच्या सण उत्सव काळामध्ये कोणतेही अनुचित प्रकार घडू नये एखादी संशयित घटना घडली तर.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.